मुस्लिम समाजाच्या विकासासाठी सवलती द्याव्यात, हाजी शब्बीर अन्सारी यांची मागणी. मुस्लिम समाज आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे. या समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी या समाजास विशेष सवलती मिळायला हव्यात, असं प्रतिपादन ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शब्बीर अहमद अन्सारी यांनी केलं. ते टाकवडे, तालुका शिरोळ इथं आयोजित करण्यात आलेल्या नूतन पदाधिकारी सन्मान सोहळ्यात बोलत होते. अन्सारी म्हणाले, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मुस्लिम ओबीसी संघटनेला बळ मिळालं. आज आपल्या मुस्लिम समाजातील मुलांना अनेक सवलतींपासून वंचित राहावं लागतंय. मुस्लिम समाजाला जे लाभ मिळत आहेत ते आपल्या सर्वांच्या संघर्षामुळे प्राप्त झालेत. मुस्लिम ओबीसी संघटना ही राजकीय संघटना नसून सामाजिक संघटना आहे. चळवळ टिकणं गरजेचं आहे. घटनेनं जे आपल्याला अधिकार दिले ते अधिकार आपल्याला मिळवून देण्यासाठी मुस्लिम ओबीसी संघटना काम करते. हिंदू मुस्लिम आम्ही सगळेजण एक आहोत. त्यांना एकत्र आणण्याचं काम ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन करत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सविता चौगुले ह्या होत्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. नूतन निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे सदस्य अमोल चौगुले, नूतन जिल्हाध्यक्ष जमाल फकीर, तालुका अध्यक्ष सरदार जमादार, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर एम जी बागवान, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बशीर फकीर, जिल्हा उपाध्यक्ष मिया खान मोकाशी, युनुस हसुरे आदी पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष मुन्नाभाई नदाफ, जिल्हा सरचिटणीस अन्सार पटेल, जिल्हा उपाध्यक्ष आलम मुलानी, जिल्हा प्रांताध्यक्ष लाला मांजरेकर, तालुका उपाध्यक्ष दिलावर दानवाडे, तालुका सचिव अब्बास मुजावर, तालुका उपाध्यक्ष काशिम मुल्ला, तालुका संघटक अजित दानवाडे, अरमान मुजावर, रुस्तम मोकाशी, समीर फकीर, समाज अध्यक्ष जावेद शेख, जॉईंट सेक्रेटरी रमजान नदाफ शिरढोण, दाऊद मुलानी, महिला जिल्हाध्यक्षा रेश्मा चिलू, जिल्हा उपाध्यक्षा शमा खलिफा, तालुका अध्यक्ष नौशाद बी मुजावर, तालुका उपाध्यक्ष शानम इनामदार, तालुका सचिव जिनत मुजावर, त्याचबरोबर ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार ओबीसी संघटना प्रवक्ते राम रमजान नदाफ यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.